श्री दिगंबरभाऊ टी आर अवथळे पाटील यांच्या समर्थनात हजारो लोक रस्त्यावरती.
दवाखान्यातच नेईल, तुम्हाला जर वाटत असेल दुसरीकडे कुठं नेईल तर. फक्त दवाखान्यात.
श्रीकृष्ण नगरी येथे सुरू असलेल्या आमरण उपोषण या दरम्यान पाटील सर यांची प्रकृती बिघडल्यानंतर हॉस्पिटल येथे नेण्याच्या बहाण्यावरून उपोषण तोडण्याचा प्रयत्न. श्री दिगंबरभाऊ पाटील यांचे समर्थक पोलिसांवरती आक्रमक. पोलीस व दिगंबरभाऊ पाटील यांच्या समर्थकामध्ये तब्बल 30 मिनिटे झटापट. 31 डिसेंबर 2024 पासून सुरू होते श्रीकृष्णनगरी मांडवा येथे आमरण बेमुदत उपोषण. उपोषणाचा आठवा दिवस म्हणजे 7 जानेवारी 2025. तहसीलदार विजय साळवे घाटंजी यांच्या मगरूरशाहीमुळे उपोषणास गालबोट लागण्याचे प्रयत्न झाले असता तो प्रयत्न श्रीकृष्णनगरी मांडवा येथील गवळी समाज बांधवांनी हाणून पाडला.
स्वतःसाठी तर जनावरसुद्धा जगते, परंतु जो दुसऱ्यासाठी जगतो त्याला मनुष्य जीवन असं संबोधले जाते आणि ते सफल होते. कर्तृत्व असावे तर श्री दिगंबरभाऊ टी आर अवथळे पाटील यांच्यासारखे एकनिष्ठ ते समाजाकरता आणि जनहिताकरता.
पोलिसांवरती लोक आक्रमक झाल्यावर गावातील लाईनसुद्धा बंद करण्यात आली होती गावकऱ्यांच्या वतीने. नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश हा पोलिसांवरती दिसण्यात होता. त्यावेळी नागरिकांनी लाट्याकाठ्यासुद्धा हातात घेतल्या होत्या.
बे मन्नू बे हा टाइम आहे, जा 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 जा.
गाडी आहे घरी कुठे लावली?
हो. टाइम आहे. हो.
माननीय ठाणेदार घाटंजी येथील श्रीकृष्णनगरी येथील नागरिकांना समजवताना
पण आता त्यांनी तसं म्हटल्यानंतरच आम्ही ही भूमिका घेतली ना. आम्ही पण ही भूमिका घेतली नाही. आम्ही तहसीलदाराला बोलवलं की बा तुम्ही येऊन पहा, पण तहसीलदार साहेबांनी दुसरा माणूस डेप्यूट केला, त्यांनी येऊन पाहिलं, त्यांनी विचारपूस केली, त्यांनी सांगितलं आणि मग त्यांनी लेखी आदेश केला. म्हणूनच आम्ही हे, नाहीतर आम्ही तर मी तर किती वाजतापासून आलेलो आहे, पाचच्याही आधी आलेलो आहे, 4:30 वाजतापासून.
कायदा व सुव्यवस्था बिघडू नये याकरिता घाटंजी येथील ठाणेदार यांनी सर्व वस्तुस्थिती पाहता प्रकरण हाताळले.
हात लावला का तेव्हा तुम्हाला बोललो का काही? कारण मला माहीत आहे की तुमची मागणी राहते, तुमच्याशी बोलणं आणि तुम्हाला तुमच्या ठिकाणी मी पण असतो, मी पण त्याच भूमिकेत असतो.
नागरिकांना मार्गदर्शन करत
आलं का लक्षात? पण शेवटी कोणत्याही गोष्टीला एक आम्ही प्रशासकीय असल्यामुळे आम्हाला मर्यादा आहे.
जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यवतमाळ यांनी तहसीलदार घाटंजी यांना झापलंय.
ठीक आहे, तुमचं काळजी घ्या. तुमचा एक
तहसीलदार विजय साळवे यांच्या मगरूरशाहीमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडला असता
उद्या सकाळी मी तहसीलदारांना घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. जे काय तुमचं नाही
हेच नम्र विनंती.
असा नेता तुम्हाला मिळणार नाही, त्यांची काळजी घ्या.
मी प्रयत्न करतो. मी तुम्हाला सांगतो, मी त्या दिवसापासून प्रयत्न करत आहे, आजही करतो आणि उद्याही करीन, पण ते येतील नाही येतील ते माझ्या हातात नाही.
श्री दिगंबरभाऊ पाटील यांच्याबद्दल मार्गदर्शन करताना ठाणेदार घाटंजी.
आलं का लक्षात?
हो, बरोबर आहे ते तुमचं.
ते डिसिजन त्यांचं आहे, त्यांच्यावर मी जबरदस्ती करू शकत नाही. आणि मग त्याच्यावरती तुमच्या काय मागण्या असतील, त्यांना अजून कोणाला पाठवायचं किंवा बोलायचं तर ते बोलतील, आणि त्यानंतर तुमच्या काय मागण्या तुम्ही त्यांना मागा. माझ्या परीनं जेवढं होते तेवढं मी करतो. मी उद्या तहसीलदार साहेबांनाही सांगतो, SDO साहेबांनाही सांगतो, जमलं तर SDO साहेबांनाही रिक्वेस्ट करतो. रिक्वेस्ट मी सगळ्यांना करीन, फक्त मी कलेक्टर साहेबांना बोलूही शकत नाही, काहीच नाही. तर मी SDO साहेबांपर्यंत बोलू शकतो. मी त्यांना आणि यांना सांगेल की तुम्ही पण यावे, भेट द्यावी अशी गावकऱ्यांची इच्छा आहे, तर त्यातून काहीतरी मार्ग निघेल साहेब, निश्चित आपण बघू. ठीक आहे, आता रात्रभर राहा, काही प्रॉब्लेम नाही. मी उद्या सकाळी 10-11 वाजेपर्यंत दोन्ही जणांना घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. हां, पण फक्त तुम्ही आरोग्याची काळजी घ्या, काही झालं नाही पाहिजे. काहीही झालं तर मला डायरेक्टली कॉल करा, कोणत्याही माणसाला कॉल करू नका. मी अर्ध्या रात्रीही ॲम्ब्युलन्स घेऊन यायला तयार आहे. आलं का लक्षात? ॲम्ब्युलन्स जरी नाही आली तर माझ्या गाडीनं मी घेऊन जाईल, तुम्ही काळजी करू नका.
ठीक आहे सर.
फक्त काही झालं तर बिलकुल विचार करायचा नाही की बा आता रात्री 1 वाजला का 2 वाजला, असा विचार.
आम्ही स्वतः विचार नाही करणार, आम्ही स्वतः टाकून देईन, झालं.
हा बिलकुल, हा, नाहीतर तुम्ही जरी हलवलं तरी चालेल, मला फोन करा, मी तिथं दवाखान्यात हजर राहील.
ठीक आहे.
हां,
ठीक आहे.
जबरदस्ती नाही, कारण काय परिस्थिती तशी
तुम्ही इथून तर तिथून येऊ नेलंच ना बापा.
असते.
अरे हे बनसोड मेजर चाबी आहे का?
तुझ्या गाडीवर बसवलं होतं ना ते चाबी आहे म्हणते.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. बरं चला, आता काळजी घ्या. मी सगळ्या गोष्टी बोलत नाही, तुम्ही कशी काळजी घ्यायची हे तुम्हाला सांगितलेलं आहे, करा. आणि काही अडचण आली प्रकृतीत थोडीशी जरी काही वाटलं तुम्हाला, तुम्ही हलवा, माझी वाटही पाहू नका, मला फोन करून द्या.
उपचार केल्यानंतर तुम्ही पुन्हा बसा त्याच्या जागी दुसऱ्याला बसू द्या.
हां, तत्काळ उपचार मिळणं हे फार महत्त्वाचं असतं. जीव गेला तुमचा, तुमचा नेता हरवला, आलं का लक्षात?
आम्ही हारलो मग.
नेता
आम्ही हारलो. आम्ही त्याची काळजी घ्यायसाठीच बसलो.
नाही, नाही, नेता हरवेल तुमच्याकडनं. आजपर्यंत तुम्ही किती दिवसाचे इथं राहू राहिले, पण आजपर्यंत कोणी नेतृत्व केलं का असं नाही.
हो. नाही.
मग असा माणूस तुम्ही हरवू नका, बस एवढंच.
नाही.
आलं लक्षात? तुम्हाला भेटला त्याची कदर करा, त्याची काळजी घ्या.
हरलेच नाही. हो हो हो.
पोलीस व पाटील यांच्यात शाब्दिक झटापट.
आणि SP साहेबाला पाठवा. हे बाय, मी माझ्या लोकांना माझा विश्वास नाही. ऐका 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 ऐका, मी मला सहकार्य नाही झालं पोलिसांकडून. नाही, मला कोणाचं नाही आहे. माझं जर तुम्ही लोक ऐकत नसाल, आज मी इथं का बसलो, हा माझा हुकमाचा एक आहे, माझं ऐकून तुम्ही
ऐका, आता माझा एक शब्द बरोबर आहे, मान्य आहे, जीविताचं रक्षण करणं पोलिसांचं कर्तव्य आहे, बरोबर.
हा हा हो,
असे भरपूर प्रश्न आहे, बोलतो म्हणलं तर पण काय बोलू, आज ती वेळ नाही आहे, आज ती वेळ आई, आज ती वेळ नाही आहे,
आता तेच म्हणता ना, काय आहे बोलायचे विषयच नाही आहे आता सध्या. ठीक आहे, चला.
नाही.
हे बघा,
कसं आहे माहिती आहे का, नेतृत्व महत्वाचं आहे.
पाटील साहेब यांची प्रकृती खालावल्यानंतर बोलणंही त्यांना कठीण होत होतं.
बरं, मला नाही, सर्वांना एक प्रश्न आहे माझा.
कार्यक्रमात टिकत यायचं काय?
पोलिसांचा फौजफाटा DTR Patil sir यांना नेण्यासाठी तयारी सुरू. पोलीस व नागरिकांमध्ये झटापट.
मला की नाही एक म्हणजे कसं माहिती आहे का, सर्वांनाच प्रश्न आहे.
श्री दिगंबरभाऊ पाटील यांचे समर्थक गावातील नागरिकांमध्ये असंतोष, दुःख, असंख्य असह्य वेदना या आक्रोशातून आपल्याला दिसून येते.
अंगावर काटा येईल असा हा भावनिक क्षण. हे कमवायला जीवन संपते. जन आक्रोश प्रेमापोटी DTR Patil यांच्याकरता.
मला ठाणेदाराशी बोलायचं. ऐका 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 ऐका, एक मिनिट. नाही, एक ठाणेदार साहेब, एक मिनिट थांबा हो. अरे थांबा, ऐका. जबरदस्ती. ऐका ठाणेदार साहेब, ऐका ऐका, विषय वेगळे होते. ठाणेदार साहेब, नाही नाही, मला पोलिसांचं एक काम आहे माझंवालं. माझ्या या पोलिसांनी तो प्रश्न सोडवा पहिलं. पोलीस विभागासंदर्भात आहे. ऐका, एक मिनिट थांबा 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 थांबा. नाही, एक एक मी ऐकत नाही का तुम्ही? ऐकत नाही का? नाही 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 नाही.
कर्तृत्वनिष्ठा इथे आपल्या नेत्यांमध्ये नागरिकांच्या वतीने दिसून येते. लाख गेले तरी चालेल, परंतु लाखांचा पोशिंदा जाता कामा नये असे थोर विचार श्रीकृष्ण नगरीत मांडवा घाटंजी येथे दिसून येते.
कोण अंकल थांबतो, तू थांब फक्त. असे पोसाले
श्री दिगंबरभाऊ TR Avthale Patil यांच्याप्रती नागरिकांमध्ये अतूट विश्वास आणि प्रेम दिसते. कर्तृत्ववान नेतृत्व असं म्हणून संबोधले जाते तेव्हा तो नेता होतो.